अरे मी मस्त.
कशी आहेस मावशी?
तू कधी आलीस?
आताच.
आणि मम्मी कुठे आहे?
मम्मी मार्केटला गेली आहे.
बरी आहेस ना?
हो, तुम्ही कशा आहात?
काय बाकी सगळं?
बाकी ठीक आहे.
तू कशी आहेस?
मी एकदम मस्त. गावी जाणार आहे की नाही?
जाणार आहे. तू जाणार आहेस?
हा, आमच्या गावी पण गणपती येणार आहे.
आमच्या गावी पण येणार आहे.
मग काय गणपतीला नाचता की नाही गावी?
नाचतो.
खूप मजा येते. असं वाटतं की गणपती बाप्पा जाऊच नाही घरातून.
अगं मम्मी का गेली का मार्केटला?
मामा येणार आहे ना परवा न्यायला, तर गणपतीचं सामान आणण्यासाठी गेले.
बरं ठीक आहे. आणि मग गावी कधी जाणार आहे?
मामा येणार आहे परवा न्यायला.
मग काय गणपतीला खूप मजा करणार आहे वाटतं.
हो, मग फळे प्रसाद चोरून खायला खूप मजाच येते. असं वाटतं की बाप्पा जाऊच नाही.
वा, वाटतं की जाऊच नाही, एकदा आला ना त्याचं करण्यातच सगळं दिवस निघून जातो आणि कुठे जातो.
खरंच आम्हाला तर नाचण्या गाण्यात पण खूप मजा येते.
घे पाणी पी.
तुम्ही कधी जाणार आहात गावी?
हो आम्ही पण जाणार आहे गावाला. माझे बाबा येणार आहेत ना न्यायला, मग ते आले की आम्ही जाऊ गावाला.
तिचा अभ्यास दिलाय, खूप कंटाळा येतो बघ करायला.
मला पण खूप कंटाळा येतो करायला.
अगं वेळच भेटत नाही. गाणे, नाचणे, फुगड्या याच्यातच सगळा वेळ निघून जातो बघ, आणि खूप मजा पण येते. मला माझा मामा न्यायला येणार आहे. चल मावशी, येते मी आता.
अगं थांब ना थोडा वेळ अजून, आताच तर आली होतीस.
अगं नको, चल उशीर होईल. चल चल.
बरं ये परत आणि मम्मीला घेऊन ये.
हो हो.
बर चल.
आई, ताई तर बोलत होती आपल्याला मामा न्यायला येणार आहे. मला तर मामाच नाही, मग आपल्याला कोण न्यायला येईल?
अगं, तुझे कितीतरी मामा आहेत, त्यापैकी येईलच कोणतरी तुला न्यायला.
आई चहा घ्या. ऐका ना आई, मला गावाला जायचंय गणपतीला, जाऊ का दोन दिवस? बोला ना.
मला काय विचारते, नवऱ्याला विचार.
माहेरचा गणपती आहे, जाऊ द्या ना. दोन दिवस जाते आणि दोन दिवस मजा करून येते, मग इकडेच येते.
कोण माहेराहून येणार आहे का तुला घ्यायला?
हो बाबा येणार आहेत न्यायला.
आले तर जा दोन दिवस, मग आपल्या घरी पण गौर गणपती आहे ना.
हो पण तुम्ही जा म्हणताय ना.
पण नवऱ्याला पहिला विचार.
तुम्ही हो म्हणालात की ते म्हणतीलच हो, पण एकदा तुम्ही बोला ना.
हो, पण पहिला नवऱ्याला विचार आणि मग जा.
ठीक आहे.
ये रे ते ये इकडे.
हा बोला, काय झालं?
जरा डोकं जरा दाबून दे ना.
काय झालं?
डोकं जरा दुखतंय जरा, जाम दुखतंय.
डोकं का दुखतंय? तेल वगैरे टाकू का?
नाही नाही,
काय झालं आज खूप काम होतं ना?
हो, आज ऑफिसमध्ये खूप काम होत.
जास्त दुखतो.
हम्म.
अहो ऐका ना, अं, मला तुमच्याशी बोलायचं जरा.
हम्म.
ऐका ना, मी दोन दिवस माहेरी जाऊ का?
हा. कशाला?
अहो दोनच दिवस, गणपती येत आहेत ना, माहेरचा गणपती आहे.
पण कशाला? आपल्या आपल्याकडे पण गणपती आहे.
हो, मी येते तिकडचा गणपती करून लगेच इकडे येते.
आईला विचारलंस?
हो, आईला विचारलं, फक्त तुम्हालाच विचारायचंय.
काय बोलली आई? काय बोलली?
आई जा म्हणाल्या, प्लीज दोनच दिवस जाऊ दे ना प्लीज, फक्त दोन.
तू काय ऐकणार आहेस? तू काय लय जिद्दी आहे, तुला जायचं तू जाणार आहेस. जा, पण लवकर ये, दोन दिवसातच ये.
Okay, thank you,
जास्त जास्त टाइमपास करू नको.
तुम्ही खूप चांगले आहात. Thank you thank you thank you. तुम्ही गणपती बसवा, पाया पडायला या, मग आपण सोबत येऊ तिकडनं येताना.
ठीक आहे, बघतो.
आईला पण बरं वाटेल. या आपण. अगं दोनच दिवस जातेस ना, मग एवढे कपडे कशाला? अहो आई, तिकडे आम्ही खूप मजा मस्ती करतो ना, मग त्याच्यामध्ये तो कुठेतरी थोडे कपडे खराब होतात, म्हणून मी दोन जोड एक्स्ट्रा टाकले. चल आपल्याला बाबांकडे जायचंय बेटा. आर्या कुठे गेली होतीस? चल बोल असं.
आई हळू ग, दुखतंय केस.
हो ग, आपण जातोय ना, करते हळूच करते. खूप छान दिसते, लवकर या, आपल्या पण घरी गणपती आहे ना. हा, लवकर ये.
आई मामा आले.
अरे तू अचानक बस. अरे वा, अचानक आज बस, आज अचानक येणं केलं.
हम्म. हो, इकडेच कुठं काम होतं थोडं.
बर, घ्या पाणी, पाणी घे पहिला आधी. खूप बरं वाटलं पण तू आलास, कारण जस्ट आम्ही आता निघतच होतो यायला तिकडे. बाकी कसं आहे?
बाकी ठीक आहे, चांगलं आहे. हो, तेच आहे, मी इकडे काम होतं माझं म्हणून मी आलो होतो.
हम्म, बर
बा- पण बाबांचा पण फोन आलेला.
हो का?
हम्म, तू ति- तिकडे जातोयस तर दीप्तीला पण घेऊन ये
बरं. नाही, माझंही बाबांशी बोलणं झालं की ते मला न्यायला येणार आहेत म्हणून, पण बाबा येणार होते ना,
म्हणून म्हणून मी न्यायला आलोय. नाही, बाबांचा फोन आलेला मला.
बघितलंस, बाबा स्वतः येणार होते आणि बाबा. ठीक आहे, it's okay, चला जाऊया आपण. बरं दादा, आता आलाच तर निघूया का पटकन? अरे मी पण काय खुशीमध्ये. एक काम कर, तू चहा घे पटकन आणि मग आपण निघू. चहा घे, थोडासा चहा घे.
चालेल.
आलास.
कशी आहेस?
मग येणार ना? मजा करणार का नाही?
ठीक आहे दादा, चहा पी. आर्या बाळा सरक तिकडे थोडी.
काय दादा, बरं आहेस ना?
हो बरं आहे. तू कशी आहे?
आणि बाबा कसे आहेत?
बाबा बरे आहे.
मस्त. मला खूप बरं वाटलं तू आलास ते. आणि काय बाबा, मग आता काय आपण जायचंय कसं?
तू बॅग भरली का?
हो, मी तर बॅग भरून ठेवली आहे खुशीमध्ये.
बॅग भरली तर आपण निघूया. माझं पण थोडं काम आहे बाहेर, तर तू रिक्षा सोडतो तुला, मग तू निघूया.
बरं. का का तुम्ही घरी नाही येणार आहे?
माझं थोडं काम आहे इथं.
चला ना, आपण सगळेच जाऊया, बाबांना भेटूया ना.
जाऊ, घरी येणार मी, माझं काम आहे ना थोडं.
बरं ठीक आहे.
मग आता घरूनच आलात ना?
हो.
हा ठीक आहे, चला मग आपण घरी जाऊया. मी एक साडी टाकते फक्त, मग आपण लगेच निघूया.
चालेल.
हं?
हो बाळा, अशी बस. हा,
काम मस्त झाले.
Thank you.
दादा एकच मिनिट.
ओके.
गणपतीला जायची जी ओढ आहे ना, ती कुठेच नाहीये. चल बाळा.
किती वाट पाहत होते मी बंधुराया, कधी येशील तू मला माहेरी न्याया. मनातुर झालंय तुलाच पाहाया, कधी दर्शन होईल तुझंच गणराया. भक्तिभावाचा गंध पसरला, तुला पाहून मन हा भरला. भक्तिभावाचा गंध पसरला, तुला पाहून मन हा भरला. आम्हा साऱ्यांना आनंद झाला, आमचा लाडका हा बाप्पा आला. आम्हा साऱ्यांना आनंद झाला, आमचा लाडका बाप्पा आला.
बाबा,
हा, मी आलोय.
अगं मीच येणार होतो तुला घ्यायला, पण काय झालं, जरा तब्येत अस्वस्थ वाटली म्हणून नाही आलो. आणि तू आलीस ते बरं झालं.
अहो बाबा, पण राजू आला होता न्यायला. मला म्हणाला तू पुढे जा, मी मागून येतो म्हणून.
राजू?
हो, आम्हाला आणून सोडलं त्याने.
पण त्याला तर मी काहीच बोललो नव्हतो.
बाबा खरंच आले होते ते.
थांब, मी त्याला फोन करून विचारतो. अरे राजू बेटा, कुठे आहे तू? तू अं, सोनीला घ्यायला गेलेला?
काय झालं बाबा?
तो नाही म्हणाला.
अहो बाबा खरंच ते आम्हाला सोडून गेले आता. पिलूला विचारा, बाबा आला होता ना ग?
अरे पण तो म्हणतोय मी गेलोच नाही म्हणून.
आम्हाला म्हणाला की तू पुढे जा, मी येतोय, लगेचच येतोय मागून.
अगं वेडे, तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा भाऊच होता. गणपती बाप्पा, गणराया, तू माझी चिंता दूर केलीस रे.
बाप्पा, मी तुला ओळखले नाही रे, मला माफ कर. आज तू ह्या बहिणीसाठी, माझ्यासाठी माझा भाऊ बनून आला.
अगं वेडे, दुसरा तिसरा कोणी नसून ज्याचा कोणी नसतो ना त्याचा परमेश्वरच वाली असतो. कडे धन दौलत नसेल ना तर काही हरकत नाही, पण काहीच नसेल तर नातीगोती नाही विचारत. त्याच्यासाठी परमेश्वरालाच यावं लागतं धावून. अगं परमेश्वर पाठीराखा असताना कशाची चिंता करायची? हे गणपती गणराया, अरे माझ्या लेकीची सगळी जबाबदारी तुलाच देतोय. आजपासून तिचा रखवाली तूच आहेस. तिच्यावर तुझीच कृपा. तिला तिच्या घरच्यांना सुखी ठेव. ही एक लेक तुझी नसून पाची लेकी तुझ्याच आहेत. पाची लेकींचा रखवारदार तूच आहेस. त्यांचा सांभाळ तूच कर, त्यांचं रक्षण कर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला मग आता गावी जायची तयारी करायची आहे. उद्या सकाळी लवकर जायचं आहे ना?
मुंबईचा तो चाकर म्हणी ये परतूनी गावामधी.
मुंबईचा तो चाकर म्हणी ये परतून गावामधी.